अंधारात सोबत असणारा काजवा उजेडात सोबत असणाऱ्या सूर्यापेक्षाही अधिक मोलाचा ठरत असतो.
श्री स्वामी समर्थ.
कानावर आलेली प्रत्येक गोष्ट कधीही मनावर घ्यायची नसते. माणसांचे स्वभाव आपण बदलू शकत नाही, पण समोरच्याचा स्वभाव लक्षात घेऊन आपण स्वतःला नक्कीच बदलू शकतो. माणसं बदलत नसतात, कालांतराने ती मुळात कशी आहेत हे कळत असतं आणि आपण समजतो की माणसं बदललीत. समजदार व्यक्तींना कधीही समजावण्याची गरज भासत नसते. असमजदार व्यक्तीस देवही समजावू शकत नाही, ही गोष्ट खरी आहे. चूक नसतानाही केवळ वाद टाळावा म्हणून घेतलेली माघार हे तुमच्या संयमाचं मोठं प्रतीक असतं. त्यामुळे नेहमी गोष्टी लक्षात घ्या. कधी आपण माघार घेतली म्हणून आपण कमी पडलो असा तिथे अर्थ होत नाही. स्वतःचं घर स्वतःच सांभाळायचं हे कधीही. बाळांनो, जबाबदारी नावाचा विषय आहे ना, तो कोणत्या शाळेत शिकवला जात नाही. ते तर शिकवतं आपलं आयुष्य, आपले अनुभव. तुम्ही सतत हारताय म्हणून खेळ सोडू नका. तुम्ही पुन्हा जिद्दीने मैदानात उतरायचं आणि सगळ्याला तोंड द्यायचं. स्पर्धा नकोय कोणाशी, फक्त स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द असावी. स्वतःच्या गरिबीची कधीच लाज स्वतःच्या गरिबीची कधीच लाज वाटून घेऊ नका, कारण जरी पैसा कमी असला तरी तुमच्या आईवडिलांची मेहनत कधीच कमी नव्हती बाळांनो. जगासमोर कितीही चांगलेपणाचा देखावा केला तरी जे कर्म असतात ते आज ना उद्या समोर येतातच. चक्रव्यूह निर्माण करणारे सर्व आपलेच असतात. पूर्वीही तेच सत्य होतं आणि आजही तेच सत्य आहे. त्यामुळं कोणताही स्वार्थ नसतो तेव्हाच माणूस शांतपणे इतरांच्या समस्या ऐकत असतो. नाहीतरी आजच्या कलियुगामध्ये इथे कुणालाही वेळ नसतो कुणाचंही रडगाणं ऐकत बसायला. आणि कुणी कुणाचं ऐकून घेतलं तरी देखील तो चार चौघात जाऊन हसून सांगणारच आहे. त्यामुळं कुणालाही कितपत काय गोष्टी सांगायच्या या देखील तुम्ही लक्षात घ्यायला हवं. एखाद्याने आपल्याला जर वाईट म्हटलं तर फारसं मनावर घेऊ नये, कारण या जगात असा कोणीही नाही आहे ज्याला सगळेच चांगलं बोलत असतील. कारण या जगामध्ये, या कलियुगामध्ये मानवाने परमेश्वरालाही चांगलं म्हटलेलं नाही आहे. जसे की सगळं मनासारख्या गोष्टी घडल्या तर देव तुमच्यासाठी चांगला, आणि जर मनाविरुद्ध गोष्टी घडल्या तर देव तुमच्यासाठी वाईट. तर अशा सगळ्या गोष्टी असतात आणि ह्या तुम्हाला नेहमीच लक्षात घेऊन संयम ठेवून तुमचा पुढच्या आयुष्याची वाटचाल करायची आहे. आणि स्वतःच्या मनामध्ये जी काही भीती असेल, निराशा असेल आणि ज्या गोष्टी असतील त्या तुम्हाला बाजूला काढायच्या आहेत आणि स्वतःवरती आत्मविश्वास ठेवून तुम्हाला पुढे चालायचं आहे. कारण माणसाला त्याच्या स्वतःच्या मनातील भीती असते ती कधीही यशस्वी बनवत नाही. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्हाला नेहमी लक्षात घ्यायचं आहे. कारण चुकलात तर तुम्ही शिकणार आहे आणि केल्याशिवाय कुठल्याही गोष्टी होणार नाही आहेत. त्यामुळं भीती बाजूला ठेवून चुकत का असेना पण आपण प्रयत्न तरी करायला हवं. कारण म्हणतात की प्रयत्ने कण रगडिता वाळूतून तेलही गळे. त्यामुळं प्रयत्न करणं हे आपल्या हातात असतं. त्यामुळं हातावर हात ठेवून बसण्यापेक्षा प्रयत्न करणे आणि ती गोष्ट सिद्ध करणे हे आपल्या हातात नक्कीच असतं. कारण आपण आयुष्यामध्ये घेतलेला कोणताच निर्णय हा चुकीचा नसतो, फक्त तो बरोबर आहे हे सिद्ध करायला आपल्याला यायला हवं आणि तशी जिद्द आपल्यात असायला हवी. आयुष्यात कोण कसं वागतं हे लक्षात ठेवण्यापासून लक्षात ठेवण्यापेक्षा तुम्ही त्यातून काय शिकला किंवा हे डोक्यात तुम्ही आयुष्यातून घेऊन पुढे जा. आयुष्यामध्ये कोण कुणाशी कसं वागलं हे लक्षात ठेवण्यापेक्षा त्यातून तुम्ही काय शिकलात हे तुमच्यासोबत घेऊन डोक्यात आयुष्याम तुम्ही आयुष्यामध्ये पुढे चाला. शब्दांची निवड चुकली की जसं वाक्य बिघडतं तसं कुठल्याही गोष्टीमध्ये आपला निर्णय जर चुकलं तर बऱ्याच गोष्टी बिघडत जातात. आणि कारण पायाला जर आपल्याला ठेच लागली तर तो दोष दगडाचा नाही आहे, तर आपल्या ते बेजबाबदारपणे चालण्याचा असतो, हे नेहमी लक्षात घ्या. त्यामुळं आपल्या चुकीचं खापर इतर कुणावर फोडायचं नाही किंवा इतर कुणाला दोषही द्यायचं नाही. आपण कुठे चुकलो किंवा आपलं कशामुळे नुकसान झालं हे तिथं आपण जर समजून घेतलं तर सगळ्या गोष्टी सोप्या होतात. त्यामुळं गैरसमज आणि समज या गोष्टी आपण मनात न ठेवता, अहंकार मनात न ठेवता चांगल्या गोष्टी समोर ठेवून चालत राहिलं तर प्रत्येक गोष्ट आपल्यासाठी सोपी होऊन जाते आणि अवघड काही वाटत नाही. आणि मार्गात मग किती अडथळे येऊ देत तर त्या अडचणी तुम्हाला नेहमीच सोडवता येतील आणि त्यातून तुम्हाला नक्कीच बाहेर पडता येईल. कारण लोकांची विविध रूपं तुम्हाला वाट नक्कीच सापडेल, तुम्ही शोधत तर जा. माणसं बदलत जातील, तुम्ही ते स्वीकार करत चला. जागृत आणि प्रार्थनापूर्वक राहा, कारण देव तुमचे रक्षण करीत आहे, संरक्षण करीत आहे आणि तुम्हाला सुरक्षिततेसाठी मार्गदर्शन करत आहे. देव तुमची ढाल आहे, देव नेहमी तुमच्या सोबत आहेत, तुम्हाला मार्गदर्शन करत आहेत हे लक्षात घ्या. लोक धमक्या किंवा अडचणी निर्माण करत असले तरी त्यामध्ये तुम्ही एकटे नाही आहात. देवाचा तुम्हाला आश्रय आहे आणि शक्ती आहे. देवाला तुमच्या वेदना माहिती आहेत, तुमचे कष्ट परमेश्वराने पाहिले आहेत. त्यामुळे तुमची पावले सुरक्षितता आणि शांततेकडे निर्देशित करून देव तुमच्यावर वेगवेगळ्या रूपात लक्ष ठेवून आहेत आणि तुमचे आरोग्य सुरक्षित करणार आहेत हे नेहमी लक्षात घ्या. तुमच्या अडचणी आणि तुमची अनिश्चितता जे संकट तुमच्या आयुष्यामध्ये घेऊन येतात आणि तुमचे नुकसान करतात, तुम्हाला इजा पोहोचवतात, त्या गोष्टी तुमच्या आयुष्यातून दूर होणार आहेत आणि आनंदाची बातमी तुमच्यासोबत येणार आहे. म्हणूनच हा संदेश तुमच्याकडे आजपर्यंत पोहोचला आहे आणि योग्य वेळी तुम्हाला तो मिळाला आहे.
आता योग्य वेळ आल्यानंतर देव तुमच्यासाठी ते मार्ग उघडणार आहे जिथून तुमच्या वाटचालीची सुरुवात झाली होती आणि ज्या इच्छा तुमच्या मनामध्ये असतील त्या आता लवकरच पूर्ण होणार आहेत. देव तुमच्यासाठी सर्वात कठीण वाटणारी वाट मोकळे करत आहेत आणि तुमचे रस्ते मार्ग मोकळे करत आहेत, जेणेकरून तुम्हाला पुढचा आयुष्याचा मार्ग सोपा होईल. सर्व काही ठीक आहे पेक्षा चांगले होणार आहे. तुम्ही लवकरच पाहणार आहात की सर्व काही किती सुंदरपणे तुमच्या आयुष्यामध्ये येणार आहे. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्ही स्वामी मी सहमत आहे सांगायला विसरू नका. तुम्ही खूप काही काळ त्रास आणि वेदना सहन केल्या आहेत. समस्येच्या पलीकडे आणि मर्यादेच्या पलीकडेही अतोनात तुम्हाला कष्ट त्रास सहन करावा लागणार आहे, जे तुमचे आपले वाटणारेच लोकांकडून तुम्हाला मिळाले आहेत. आजही तुमची ती परिस्थिती आहे आणि त्यातून तुम्ही बाहेर पडण्याचा मार्ग शोधत आहात. तुम्ही जे शोधत आहात ते या कठीण ऋतूच्या पलीकडे आहे. तुमचा भार देवावर सोपवा आणि मोकळं व्हा. आता विश्वास आहे, पुढे जाण्याची वेळ आली आहे. हे प्रतिकूल वातावरण तुमच्यासाठी योग्य नाही आहे, पण ते अनुकूल करण्यासाठी देव समर्थपणे तुमच्यासोबत आहे. जेव्हा तुम्हाला निराशेचा सामना करावा लागतो तेव्हा या अध्यायावर तुम्ही लक्ष देऊ नका. तुम्हाला थकवा किंवा निराशा वाटू शकते. देवाने तुम्हाला जे वचन दिले तेही लक्षात आणा आणि विश्वास ठेवा, हार मानू नका. हा देव फसवणारा देव नाही, तुमच्यासाठी त्याच्या योजना चांगल्या आहेत. देवाची वचने खरी आहेत आणि देवाचे शब्द कधीही खोटे ठरत नाही. विश्वासाने स्वीकारण्यासाठी होय देवावर विश्वास आहे असं सांगायला विसरू नका. जे तुम्ही प्रार्थनेमध्ये मागितलं आहे ते तुम्हाला नक्कीच कधी मिळालं असेल, कधी मिळालं नसेल, पण देवावर विश्वास ठेवा. सामर्थ्य तुमच्याकडे अजून वाढेल. गरुडासारखे पंख घेऊन यशाच्या शिखरावर चढतील, ते धावतील, ते कधीही पडणार नाहीत किंवा थकणार नाहीत. कारण जे प्रयत्नशील असतात नक्कीच त्यांना मार्ग सापडत असतो.